Nashik Rajbihari road. Rashbehari रोडवरून project फक्त तीनशे मीटरवर आहे. अठरा मीटर रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावर. दुसरा अप्रोच हा मेरी अमृतधाम लिंक रोडवरून आहे. येथून प्रोजेक्ट फक्त आठशे मीटरवर आहे. Project Akshar row bungalow, ready possession row bungalow. हा शिवछत्रपती कॉलनी ठाकरे मळ्याचा परिसर असून याला न्यू हिरावाडी असेही म्हणतात. तीन रो bungalow चा प्रोजेक्ट. आता फक्त दोनच row bungalow शिल्लक आहेत. प्रोजेक्ट हा तीन रोड कॉर्नर आहे. दोघेही row bungalow दोन रोड कॉर्नर आहेत. नऊ मीटर वाईड रोड. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण row bungalow नंबर दोन पाहिला होता. त्या व्हिडिओची लिंक वरती आय बटनमध्ये, ह्या व्हिडिओच्या शेवटी व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपण row bungalow नंबर तीन पाहूया. सुंदर असे एलिव्हेशन. Row bungalow नंबर तीन. ह्या रो bungalow चा बिल्टअप एरिया अठराशे दहा स्क्वेअर फीट. प्रशस्त पार्किंग. हा संपूर्ण परिसर चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो आहे. ह्या रो bungalow ला लागून ओपन स्पेस आहे. तीन हजार लिटरची underground water tank. Back side space. हा row bungalow नॉर्थ फेसिंग आहे. ग्राउंड फ्लोअरला मास्टर बेडरूम, वेस्टर्न वॉशरूम, आकर्षक फॉल सिलिंग.
स्टील रेलिंगसह ग्रेनाइटच्या staircase, wash basin, Indian washroom, kitchen, L shape kitchen ओटा, balcony, balcony view, spacious hall, आकर्षक फॉल सिलिंग. सर्वही रूमला फॉल सिलिंग केलेली आहे. दोन साइड ओपन असल्यामुळे भरपूर प्रकाश व खेळती हवा. आता आपण बेडरूम पाहूया. दुसरा bedroom, road front balcony, steel रेलिंगसह toughen glass, French door, wash basin, western washroom. तिसरा bedroom, back side terrace, brick bat Koba with China mosaic tiles, एक हजार लिटरची ओव्हरहेड वॉटर टँक.
Front side terrace. Row bungalow ची offer पासष्ट लाख रुपये, निगोशिएबल, सर्व खर्चांसहित. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nine nine two one three two double zero two six.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.